Hello everyone, welcome back to my channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओज पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर मंडळी, नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आजचा व्लॉग मी सुरू करते आहे सकाळच्या सात वाजता. तुम्ही बघू शकता कबीर देखील उठला आहे, माझी चहा पाण्याची तयारी चालू आहे. तर आजचा व्लॉग खास आहे कारण आज मी तब्बल नऊ महिन्यांनी जाणार आहे ऑफिसला, तेही कबीरला पहिल्यांदाच एवढ्या वेळ दूर ठेवून. सो कबीर नेहमीप्रमाणे सकाळी उठला आहे, त्याला वाटतंय की आई टिफिन करायला उठली आहे रियाचा आणि बाबाचा, पण नाही, आज आईसुद्धा त्याला सोडून कामाला जाणार आहे. त्याला माहीतच नाही आहे, त्याला असं वाटतं आई नेहमीप्रमाणे उठली आहे. सो बघूया आजच्या दिवसात काय काय गमती जमती होतात आहेत आणि कबीर राहतो की नाही किंवा काय त्याची रिॲक्शन असेल मला सहा सात तासांनंतर पाहिल्यावरती, हे तुम्ही या व्लॉगमध्ये पहा. सो अशा प्रकारे मी इथे रेडी झाले आणि कबीर झोपलाच नव्हता. मग स्वप्नील म्हणाला की चल आपण त्याला एक बाहेर फेरफटका मारून होईल आणि तुलाही सोडून होईल. सो आज स्वप्नीलला घरी सुट्टी होती, त्याच्यामुळे तो म्हटला की आज फर्स्ट डे आहे तर मी येतो तुला सोडायला. आणि मग कबीर आणि स्वप्नील मला निघाले ऑफिसला सोडायला, I mean स्टेशनपर्यंत सोडायला. सो सकाळचे वाजले आहेत आठ आणि मी निघाले आहे आठ वाजता घरातून. मग कबीर आणि स्वप्नील आणि मी आम्ही मस्तपैकी आमच्या धंद्यावर बसलो आणि निघालो स्टेशनच्या दिशेने. सकाळची गार हवा होती, त्यामुळे आम्ही जेव्हा स्टेशनला निघालो तसा कबीर झोपला. सो म्हटलं की राहू दे, तो झोपला आहे तर तसंच राहू दे त्याला. आणि मग मी स्वप्नीला बाय बाय करून निघाले माझ्या ऑफिसच्या दिशेने, म्हणजेच ट्रेन पकडायला. प्रेग्नेन्सीच्या आधी आणि प्रेग्नेन्सीनंतर टोटल नाईन मंथ्सने मी ट्रेन पाहिली होती. नऊ महिने ट्रेनशी काही संबंधच आला नव्हता, त्यामुळे आज पुन्हा त्या गर्दीतून, मुंबईच्या धावपळीतून प्रवास करायचं म्हटल्यावरती थोडं अंगावरती काटा झाला होता. पण थोडीफार काल सुट्टी असल्यामुळे, एकोणीस फेब्रुवारी होती, शिवजयंती होती, त्यामुळे थोडी सुट्टी असल्यामुळे लोकांना थोडीशी गर्दी कमी होती. मग ॲटलिस्ट मला दादर फास्टमध्ये उभं राहायला तरी जागा मिळाली. अंधेरी गेल्यानंतर मला थोडीशी जागा मिळाली फोर्थ सीटवरती. सो म्हटलं चला, एवढा लांबचा प्रवास आहे पहिल्यांदाच, तर बसून घेऊयात. मुंबई म्हटलं आणि त्याच्यात सकाळचं ऑफिस टाईम म्हटलं की मुंग्यांप्रमाणे चालणारी लोकं आणि चिक्कार गर्दी. दादरला फास्ट ट्रेन करून उतरले आणि मग त्यानंतर दादरवरून स्लो ट्रेन पकडायची होती म्हणून प्लॅटफॉर्म चेंज करून मी स्लो ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवरती गेले आणि मग त्यानंतर दादरवरून पकडली मी स्लो ट्रेन प्रभादेवीला जायला. आणि मग काय, उतरता क्षणी पाहते तर काय, स्टेशनवरूनच ऑफिस दिसत होतं. टोलेजंग इमारती मुंबईला आल्याचा फील देत होते. सो म्हटलं की चला आता रोज आजपासून मुंबईला येण्याचा प्रवास सुरू करायचा आहे. सो स्टेशनच्या बाहेर अगदी एकदम वॉकेबल टेन मिनिट्सवरतीच माझं ऑफिस आहे. स्टेशनला उतरल्यावरतीच ऑफिस दिसतं, पण स्टेशनला उतरून थोडंसं चालायला लागतं, त्यामुळे दहा मिनटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे आणि मग येतं माझं ऑफिस. सो अशा प्रकारे चालत चालत अकरा नंबरची बस पकडत मी पोचले माझ्या ऑफिसच्या जवळ.
पहिलाच दिवस असल्यामुळे आणि नवीन ऑफिस असल्यामुळे कोणत्या गेटमधून एंट्री करायची हे माहिती नव्हतं, कारण याआधी माझं ऑफिस होतं विलेपार्लेला, परंतु आता ते ऑफिस शिफ्ट झालं आहे प्रभादेवीला. सो त्यामुळे पहिल्याच दिवशी मी गेट देखील चुकले आणि सगळ्यात मोठा जोक माझ्यासोबत झाला की पहिल्याच दिवशी मी फ्लोअर देखील चुकले. माझं ऑफिस होतं exactly thirty third thirty third फ्लोअरला, म्हणजेच तेहतीसाव्या माळ्यावरती, आणि मी जाऊन पोचले छत्तीसाव्या माळ्यावरती. मग छत्तीसाव्या माळ्यावरतून पुन्हा तीन मजले खाली उतरत उतरत मी जिन्यांनी आले. आणि हो, नवीन लिफ्टमध्ये सेल्फी घेणं तर मॅन्डेटरी आहे. त्यानंतर ऑफिसमध्ये एंट्री केल्यावर पहिला पाहता क्षणी दिसला तो हा सुंदर नजारा. मस्त टोलेजंग इमारती, छान असा सूर्यप्रकाश आणि मोठमोठ्याला बिल्डिंगी, मस्त उघडा आकाश, छान असा देखावा. सो इथे आहे माझी सीट. सीटवरती मी बॅग ठेवली, लॅपटॉप वगैरे अजून काहीच चालू केलं नाही. पहिले गेले वॉशरूमला, थोडं फ्रेश होऊन आले. फ्रेश झाल्यानंतर मग केली कामाला सुरुवात. फारसं असं आज काही काम नव्हतं, कारण नऊ महिन्यानंतर पहिलाच दिवस होता. त्यामुळे मेल्स चेक करणं किंवा कोणत्या कोणत्या लिंक्स चालत नाही आहे, कोणते कोणते सॉफ्टवेअर चालत नाही आहे, हे सगळं चेक करण्याचं काम पहिल्या दिवशी होतं. सो मी कामाला केली सुरुवात आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं मोठ्या काचेतून छान असा सूर्यप्रकाश देखील येतो आहे आणि मस्त टोलेजंग इमारती देखील दिसत होत्या. सो अशा प्रकारे केली मी कामाला सुरुवात. आज ऑफिसचा पहिला दिवस होता, त्यामुळे मी घरातून टिफिन आणला नव्हता. सो मी असं ठरवलं की नवीन ऑफिस, नवीन कॅन्टीनमध्ये काय काय मिळतं हे आपण बघूयात. सो पहिल्या दिवशी मी इथे अवघ्या पन्नास रुपयात पोट भरेल अशी व्हेज थाली घेतली, ज्यात पनीरची भाजी देखील होती. जेवण झाल्यानंतर मी आम्ही तेहतीसाव्या माळ्यावरतून एकतीसाव्या माळ्यावरती टिफिन खायला गेलो होतो आणि त्याच्यानंतर दहाव्या माळ्यावरती आलो तेव्हा मला हा कळला वॉकिंग स्ट्रीट. लिटरली पूर्ण बिल्डिंगला चारही बाजूने आपण एक फेरा मारू शकतो असं दहाव्या माळ्यावरती हा वॉकिंग स्ट्रीट बनवला आहे. सो एम्प्लॉई जेव्हा जेवतील तेव्हा ते एक राऊंड मारतील आणि थोडंसं आपलं शतपावली होईल म्हणून ही सोय केली आहे. सो जेवण आल्यानंतर ही थोडीशी ॲक्टिंग केली काम करायची, म्हणजे माझ्या व्हिडिओसाठी. पहिला दिवस असल्यामुळे जास्त काही फारसं काम नव्हतं, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं. सो त्यामुळे काही मेल्स चेक करणं किंवा जुन्या गोष्टी होत्या त्या काय पेंडिंग होत्या ते सगळं चेक करणं आणि असा माझा दिवस होता. त्यानंतर दिवस संपला आणि मी निघाले माझ्या घराच्या दिशेला. आज ऑफिसचा पहिलाच दिवस होता आणि पहिल्यांदाच मी कबीरला एवढ्या तासांसाठी लांब ठेवणार होते. सो मग मॅनेजरकडून परमिशन घेतली की मी आजच्या दिवस लवकर निघू का, आणि सोने पे सुहागा तिनेही हो म्हटलं. सो सव्वा चार वाजता दुपारच्या मी निघाले घराच्या दिशेने जायला. सो मीही खूप खुश होते की मी आता लवकर बाळाला भेटणार होते. जशी सकाळी दोन ट्रेन चेंज करण्याची माझी तारांबळ होती, तशीच तारांबळ संध्याकाळी देखील झाली. प्रभादेवीवरून दादर आणि दादरवरून विरार फास्ट. आज दुपार असल्यामुळे, शिवजयंती असल्यामुळे फारशी लोकलला गर्दी नव्हती, पण तरीही मस्तपैकी आरामात सीट मला मिळाली विरार लोकलमध्ये आणि मग एक छोटीशी पॉवर नॅप मी घेतली आणि अशा प्रकारे पोचले मी मीरा रोडला. सकाळी ऑफिसला जाताना मला कबीर सोडायला आला होता, पण दुपारी मात्र घ्यायला मला रियू आली होती. सो गेले नऊ महिने तिलाही सवय झाली होती की आई घरीच होती, आई तिच्या जवळ होती, तिच्या पाशी होती. परंतु आज इतक्या दिवसांनी मी इतक्या तासांसाठी लांब जाणार होते, सो तीही खूप नर्वस होती. पण त्यानंतर मी लवकर येणार हे कळल्यावर तीही तितकीच खुश झाली. सो स्वप्नील आणि रिया इथे मला मीरा रोड स्टेशनला पिकअप करायला आले आणि अशा प्रकारे मी फायनली पोचले घरी. सो आता घरी गेल्यावरती कबीरची काय रिॲक्शन असेल हे तुम्ही पुढे पहा.
सो मी घरी पोहोचेपर्यंत साडेपाच झाले होते आणि कबीर थोडा झोपेतच होता, परंतु मला पाहून त्याने लख्ख डोळे उघडले आणि तोही गोंधळात पडला. अरे, ही तर दिवसभर नव्हती आणि अचानक कुठून आली? दोन मिनटं त्यालाही प्रोसेस करायला वेळ लागली. परंतु नंतर जेव्हा कळलं की आता आपली आई आली आहे, सो तो मला अगदी बिलगून बसला आणि दोन मिनटं माझ्याकडे पाहतच होता की ही दिवसभर अजिबात नव्हती आणि आता अचानक कुठून आली. सो असा होता माझा आजचा दिवस, ज्या दिवशी मी पहिल्यांदाच कबीरला लिटरली सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाचपर्यंत माझ्यापासून वेगळं ठेवलं होतं. आणि नेहमीप्रमाणे आमच्या रुसूबाई इथे रुसून कोपऱ्यात बसल्या, कारण मी आल्या आल्या कबीरला मस्तपैकी जवळ घेतलं, मिठी मारली, हग केलं, पण तिला मात्र जवळ नाही घेतलं, कारण ती मला स्टेशनला रिसीव्ह करायला आली होती. परंतु तिचा रागही काही फारसा काळ टिकला नाही, कारण मी तिला मग मस्तपैकी माझ्याजवळ घेऊन हग केलं. सो अशा प्रकारे असा दोन्ही मुलांचा आजचा हा दिवस माझ्यासोबत स्पेशल होता. सो तुम्हाला हा दिवस कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आजचा माझा ऑफिसचा नऊ महिन्यानंतरचा पहिला दिवस हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशा सुंदर सुंदर छान ब्लॉगची वाट पाहत राहा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye. Do like, share, comment and subscribe.